अमेरिकेतून रवाना झालेलं U S Gulfstream G five five zero हे विमान गुरुवारी संध्याकाळी साडेसहा वाजता दिल्लीच्या पालम टेक्निकल एअरपोर्टवर उतरलं. या विमानात होता सव्वीस अकराच्या हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वुर राणा. इथून राणाला डिरेक्टली एनआयएच्या हेडक्वार्टरला नेलं गेलं. त्याला कोर्टाने अठरा दिवसांची कोठडी सुनावली आणि त्यानंतर त्याची चौकशी सुरू झाली. पण बातम्या अशा येत आहेत की तहव्वुर राणा एनआयएच्या टीमला चौकशीमध्ये कॉपरेट करत नाहीये, पाहिजे तशी माहिती देत नाहीये. त्याला इन्व्हेस्टिगेशन करतायत आय जी आशिष बत्रा आणि डी I G Jaya Roy. याच ऑफिसर्सने अमेरिकेतून राणाला भारतात आणण्यात यश मिळवलंय. तहव्वुर राणाच्या पूर्ण केसची इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी बारा अधिकाऱ्यांची टीम तयार केली गेली आहे आणि या टीमला डी I G Jaya Roy आणि आशिष बत्रा हे दोन ऑफिसर्स लीड करतायत. यातलं जया रॉय हे एक नाव सध्या गाजतंय आणि त्याला कारणही तसंच आहे. सध्या त्या राष्ट्रीय तपास संस्थेच्या म्हणजे एन I एच्या डी I G आहेत. आरोपी तहव्वुर राणा याच्या प्रत्यार्पणाची सगळी जबाबदारी ही जया रॉय यांच्या खांद्यावर होती. राणाला अमेरिकेतून भारतात आणण्यासाठी जया रॉय यांनी प्रचंड मेहनत घेतली. अमेरिकेत जाऊन त्यांनी स्वतः प्रत्यार्पणाची पूर्ण प्रक्रिया केली आणि राणाला खेचून दिल्लीत आणलं. या मिशनचं नेतृत्व करताना त्यांनी दाखवलेली चिकाटी, बुद्धिमत्ता आणि मुत्सद्देगिरी यांच्यामुळे त्यांचं नाव सध्या देशभर गाजतंय. आता सध्या राणाच्या चौकशीची मोठी जबाबदारी त्यांच्याकडे सोपवली गेली आहे. यात शक्यतो त्यांच्यावर त्याच्या लष्कर ए तोयब्बा आणि पाकिस्तानी इंटेलिजन्सशी असलेल्या संबंधाचा शोध घेण्याचा टास्क असेल असं सांगितलं जातंय. जया रॉय या मूळच्या पश्चिम बंगालच्या आहेत. जया यांना आधी डॉक्टर व्हायचं होतं, पण नंतर त्यांनी मेडिकल सोडून देशसेवेसाठी I P S बनण्याचा निर्णय घेतला. दोन हजार अकरामध्ये त्यांना झारखंड हे केडर देण्यात आलं आणि डिसेंबर दोन हजार अकरामध्ये त्यांची झारखंड पोलिसात नियुक्ती केली गेली. जामतारामधल्या स्कॅमरवर आणि सायबर गुन्हेगारांविरुद्ध कठोर कारवाई करणाऱ्या टीमला लीड करण्यासाठी जया या ओळखल्या जातात. जामतारा या वेबसिरीजमध्ये त्यांचं पात्रही दाखवलं गेलं, त्यामुळेही त्या फेमस झाल्या इतक्या की केंद्रालाही त्याची दखल घेणं भाग पडलं. मग जया रॉय यांना मार्च दोन हजार एकोणावीस मध्ये केंद्राच्या शिफारशीवरून एन I मध्ये एस पी पद मिळालं. त्यांची दिल्लीला पोस्टिंग झाली. त्यानंतर त्यांची कामगिरी पाहून डी I G म्हणून त्यांना प्रमोशन दिलं गेलं. एन I मधल्या त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक महत्त्वाच्या प्रकरणांचा तपास केला, पण त्यातल्या त्यात त्यांची सगळ्यात मोठी कामगिरी होती ती म्हणजे सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्याचा आरोपी तहव्वुर राणा याच्या प्रत्यार्पणाची, आणि त्यांनी ती चोखपणे पार पडली. या सगळ्यात त्यांना साथ होती त्यांचे senior I G Ashish Batra. I P S Ashish Batra यांनी झारखंडमधल्या नक्षलवादी कारवायात मोठी भूमिका बजावली होती. ते जानेवारी दोन हजार अठरामध्ये झारखंड जगवारचे आय जी बनले. झारखंड जगवार ही नक्षलवाद्यांशी लढण्यासाठी तयार केलेली एक स्पेशल टास्क फोर्स आहे. आंध्र प्रदेशात जशी नक्षलवाद्यांशी लढण्यासाठी ग्रेहाऊंड फोर्स आहे, तशीच ही एक फोर्स आहे. दोन हजार आठ मध्ये ही टीम फॉर्म केली गेली होती. या दलातल्या सैनिकांना गनिमी युद्धात तज्ज्ञ मानलं जातं. I P S Ashish Batra यांनी याच टीमला लीड केलं होतं आणि मोठमोठे मिशन करून नक्षलवाद्यांवर कारवाया केल्या होत्या. आशिष बत्रा हे एक हुशार आणि धाडसी I P S अधिकारी म्हणून ओळखले जातात. त्यांचं काम पाहून सेंट्रल होम मिनिस्ट्रीने झारखंड सरकारकडे त्यांची मागणी केली. यासाठी मंत्रालयाने चौदा ऑगस्ट दोन हजार एकोणावीसला झारखंडच्या सरकारला पत्र लिहून त्यांना केंद्रात पाठवण्याची विनंती केली होती.
यानंतर राज्य सरकारने त्यांना मुक्त केलं. त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे केंद्र सरकारने त्यांना एन I एच्या I जी पदाची जबाबदारी दिली. यावरून त्यांच्या धडाडीचा आणि त्यांच्या ताकदीचा अंदाज येतो. राणाला भारतात आणल्यानंतर कोर्टाने अठरा दिवसांची कोठडी सुनावली. एन I एच्या हेडक्वार्टरमधल्या एका सेफ रूममध्ये त्याच्यावर चोवीस तास निगराणी ठेवण्यात येते. राणाला एका तळमजल्यातल्या चौदा बाय चौदा फुटाच्या सेलमध्ये ठेवण्यात आले. त्याने स्वतःला हार्म करू नये म्हणून त्याला फक्त सॉफ्ट टिप पेनने लिहिण्याची परवानगी दिली गेली. इथं त्याची चौकशीही केली जाते, पण चौकशीमध्ये तो पाहिजे तसं कॉपरेट करत नाहीये. त्यामुळे आता डी I G Jaya Roy आणि I P S Ashish Batra राणाची पोलखोल कशा पद्धतीने करणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.